नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत अगदी पौष्टिक असा नाश्ता. शेवग्याच्या पानाची आपण भाजी भजी बरंच काही बनवतो, पण आज आपण बनवणार आहोत पराठे. हे पराठे जे आहेत ना मुलं सुद्धा खातील, कारण का मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवले आणि ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीने मुलं नक्कीच खातील. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर काय करायचं, शेवगाची पानं घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यानंतर चांगली मी थोडीशी वाळगत ठेवली होती आणि आता आपण याची पानं आहेत ना कोवळी कोवळी ती सगळी काढून घ्यायची. मात्र कोवळीच पानं घ्यायची तरच त्यांचे भाजी किंवा जे काही तुम्ही पराठे बनवतात ते अगदी चांगले बनतात. पाने सगळी आपण तोडून घ्यायची. या पानाचा फायदा म्हणाल तर त्याच्यामध्ये calcium, iron, magnesium, vitamin A, C, protein भरपूर प्रमाणात असतं. आता तर ह्या पानांचा पावडर सुद्धा मिळतो, त्याला मोरिंगा पावडर असा म्हटला जातो. डायबिटीज आणि ब्लड प्रेशरसाठी तर अगदी उपयुक्त आहे. तर बघा ही सगळी मी पानं काढून घेतली. आता या पानांना आपण चांगलं अगदी बारीक असं चिरून घ्यायचं. अगदी बारीक असं चिरल्यानंतर एक थोडासा वाडगा बरगा असं म्हणजे छोटाशी वाटी, मोठीशी वाटी भरून घ्या, कारण का आपल्याला पराठ्यात भरपूर घालायचे. तोपर्यंत आपण एक मसाला रेडी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी अर्धा चमचा धणे, अर्धा चमचा जिरं आणि 7-8 असा काळी मिरी घेतली. तुम्ही हवा असल्यास खलबत्त्यात कुटला तरी चालेल. आता तुम्हाला इथे एक मी टिप्स सांगते की तुमची अगदी फायदेशीर आहे. कधी अशा प्रकारचा सुका पावडर आपण करतो तेव्हा तो बाहेर निघतो, तो बाहेर निघू नये तर आपण काय करायचं, त्या मिक्सरच्या भांड्यावरती पॉलिथिन घालायचं. तुम्ही वेलचीचा पावडरसुद्धा कराल ना तर त्यावेळीसुद्धा तुम्ही अशाच प्रकारे करा, म्हणजे तो बाहेर पडला जाणार नाही. कारण का बराच वेळा बघा सुका पावडर आपण कधी करतो ना थोडाफार तरी बाहेर निघतोच निघतो. अशा प्रकारे झाकण लावायचं, ते प्लास्टिक खाली लटकू नये म्हणून वरती अशा प्रकारे घ्यायचं आणि आता आपण दळून घ्यायचं. दळल्यानंतर बघा कुठेही आपला पावडर बाहेर निघत नाही आणि झाकणालाही जास्त लागत नाही. अशाच प्रकारे करा, म्हणजे तुम्हाला अगदी खूपच उपयुक्त टिप्स आहे. आता हा पावडर आपण काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण घालायचे हिरव्या मिरच्या आणि आलं. आता मुलं खात असणार तर तुम्ही तिखट घ्यायची नाही आणि जर नाही तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट घ्यायचं. आता हे मिरची आणि आलं वाटून घेतलं. एका पॅनमध्ये आपण तेल घालायचे, थोडंसं 1 चमचा असं तेल घाला, तेव्हा जो पावडर आपण करून घेतला तर तो घालायचा म्हणजे मसाला. कांदा मोठासाही घ्यायचा, बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायचा आणि मिरची आल्याची पेस्ट घालायची. 1-2 मिनिटं छान असं आपण परतून घ्यायचे. जरासं परतलं गेलं, जास्त काही परतायची गरज नाही, फक्त 1-2 मिनिटं. परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जी पानं आहेत ते अगदी भरभरून घालायची. म्हणजे ही पानं जितकं आपण खाल ना तितके आपल्याला किंवा मुलांना अगदी खूपच अगदी प्रोटीनयुक्त आहे. आता ही सगळी अगदी भाजी आपण त्याच्यामध्ये अगदी परतून घ्यायची. 1-2 मिनिटंच परतायची. जराशी नरम झाली की त्या भाजीला आपण थोडंसं थंड करायचं आणि तोपर्यंत आपण इथे परातीत वाडगाभर असं मी मोठं अगदी त्याच्यात पीठ घेतलंय, त्याच्यावरती ओवा घालायचा आपण हातावरती कुस्करून. ओवा घातल्यानंतर जराशी हळद घालायची, त्याचबरोबर घालायचे आपण याच्यावरती लाल तिखट. लाल तिखट घातल्यानंतर ही जी भाजी आपण परतून घेतली होती ना ती सगळी याच्यावरती घालायची. अशा प्रकारे घातल्यानंतर थोडंसं काय करा, सगळं थोडंसं अगोदर ना त्याला त्याच्यामध्ये घालायचे 1 किंवा 2 चमचे. मी इथे 2 चमचे असे बेसन घातले. बेसन घातल्यानंतर थोडं हाताने त्याला अगदी मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर दुधावरची जी साय असेल ना तर नक्की घाला, त्याच्याने पराठे अगदी मऊसूत असे होतात. किंवा दहीसुद्धा घातलं ना तरीसुद्धा चालेल 1 चमचा. आता हे घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आणि चवीपुरतं थोडंसं आपण त्याच्यावरती मीठ घालायचं. आता हे मीठ घातलं की पुन्हा याला जरासं मिक्स करून घ्यायचं. आता केल्यानंतर इथे 1 किंवा 2 चमचे याच्यावरती आपण तेल टाकायचं. तर तुम्ही भाजी ती परतताना जर जास्त तेल टाकलं असेल तर जास्त टाकायची गरज नाही, थोडंसंच टाका. मी इथे 1 चमचाचं टाकलेलं आहे. आणि नंतर पाणी घालून ज्याप्रमाणे आपण पीठ मळून घेतो त्याचप्रमाणे आपण हे सगळं पीठ मळून घ्यायचं. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळी नाही. छान असं पीठ मळलेलं आहे. अगदी 2 मिनिटं ठेवलं तरी हरकत नाही आणि पटकन आपण पराठे बनवायला सुरुवात करायची. पराठे बनवताना आपण बघा आता जितके गोळे असं हवे असतील तेवढे आपण करून घ्यायचे आहेत, बाकीचे मी बाजूला ठेवलेत. एखादा गोळा उचलायचा आहे, पीठ लावून त्याला लाटून घ्यायचे. लाटल्यानंतर अर्धवट लाटल्यानंतर तूप लावायचं, थोडंसं पीठ याच्यावरती शिंपडायचं आणि नंतर त्याला पुन्हा आपण फोल्ड असं करून मी याचं चौरसच बनवणार आहे. आणि अशा प्रकारे केल्यानंतर आपण त्याला पुन्हा लाटून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे लाटण्याचा अगोदरच तवा थोडासा अगदी मंद आचेवरती तवा गरम करायला ठेवायचा, म्हणजे पटकन पटकन आपण हे पराठे बनवून घेऊ शकतो. किंवा तुम्ही 2-4 अगोदर लाटून घ्या आणि नंतर तळायला भाजू शकता. तवा गरम करायला ठेवलाय, पराठा आपण टाकायचा आहे. त्याच्यानंतर उलट केल्यानंतर 2-3 मिनिटं त्याला भाजल्यानंतर थोडंसं तूप लावायचं आहे, तेलही लावू शकता. चांगला खरपूस असा भाजून घ्या. तो नाही फुलला तरी हरकत नाही, कारण का त्यात भाज्या असल्यामुळे कधी कधी तो फुलतसुद्धा नाही, पण तरीसुद्धा अशा प्रकारे अगदी खरपूस असा मस्त असा बघा, तुम्हाला पाहताच कळत असेल की किती छान असा पराठा खरपूस झाला. आता तुम्हाला मुलांना खाण्यासाठी मी दुसरी पद्धत दाखवते. ती म्हणजे काय करायचं, एखादा बटाटा असेल ना उकडलेला तो घ्यायचा, अशा प्रकारे घ्या आणि त्याच्यावरती थोडंसं चिमूटभर मीठ घाला, कारण का बरंचसं आपण पिठामध्ये मीठ मसाले सगळं काही घातले म्हणून तुम्हाला बटाट्यामध्ये काहीही घालायची गरज नाही. त्यानंतर त्याच्यावरती घालायची थोडीशी कोथिंबीर घालायचं. सगळा बटाटा अगदी चांगला त्याच्या गुठळ्या वगैरे काढत काढत चांगला अगदी व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कुठे बटाट्याचे तुकडे राहता कामा नये. आणि काय करायचं, पिठाचा आपण ज्याप्रमाणे पराठा बनवता गोळा घेतला तसा घ्यायचा, थोडासा लाटून ना एखादी छोटीशी आपण पुरीसारखी लाटल्यानंतर ज्याप्रमाणे आपण बटाट्याचे पराठे बनवतो त्याचप्रमाणे उचलून याच्यामध्ये आपण हे बटाट्याचं सारण त्याच्यामध्ये ठेवायचं आणि आपण अशाच प्रकारे ज्याप्रमाणे मोदकांना करतो त्याचप्रमाणे करून पीठ लावून ह्याला आपण लाटून घ्यायचं. म्हणजे हा काय झाला, मुलांना वाटेल की हा बटाट्याचा पराठा आहे, त्यांना कळणारही नाही आणि ते खायला अगदी तयारी होतील. म्हणजे त्यांच्या पोटात अगदी पौष्टिकयुक्त अगदी मस्त आपली शेवगाची पानं नक्कीच जातील. तुम्ही अशा प्रकारे घ्या आणि ते खाल्ल्याशिवाय राहणार नाही, कारण का अशा प्रकारे मस्त लागतो. आता अशा प्रकारे थोडीशी मी कोथिंबीर लावली, नाही लावली तरी हरकत नाही, दिसायला सुंदर वाटावं म्हणून.
नंतर आपण तवाच्यावरती आपण ते पराठा पण पुन्हा असंच उलट पुलट करून तेल किंवा तूप लावून छान असा हा सुद्धा अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा. मस्त असा हा सुद्धा पराठा बनतो. तुम्ही कशाही पद्धतीने करू शकता, पण अशा प्रकारे मुलांना करून नक्की द्या, म्हणजे मुलं अगदी आवडीने खातील. सगळे पराठे आपण अशा प्रकारे रेडी करून घ्यायचे. पटकन आपण एका ताटात काढायचे. बघा अगदी आपले पराठे मस्त रेडी झालेले आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला दुसरी पद्धतसुद्धा मी बटाट्याची दाखवली, तुम्हाला जी आवडते त्या पद्धतीने करायचं आहे. आणि आपण तुम्ही तुम्हाला अशा प्रकारे करा, टिफिनमध्ये सुद्धा दिला तरी मुलं अगदी आवडीने खाऊन येतील. आता आपण पटकन ताटामध्ये घालूया. इथे मी दही आणि लोणचं ठेवले, कारण का पराठ्याचं कॉम्बिनेशन म्हणाल ना तर दही किंवा लोणचं काही ठेवू शकता आणि त्याच्याबरोबर चहा ठेवायची. मस्त पराठे आपले रेडी झालेले आहेत. अगदी अशा प्रकारे करून पाहायचे. आवडल्यास रेसिपी जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाहीये, कॉमेंट्स करून मात्र नक्की कळवायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.